आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, या घटनेचे यामध्ये पडसाद उमटणारच आहेत. सरकारची कोंडी करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असेल आणि त्याचबरोबर बावनकुळे सुद्धा नागपूरमध्ये जाणार आहेत, काय एकूण माहिती आहे?
एकीकडे प्रवीण दटके हे नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत, चंद्रशेखर बावनकुळे हे अगदी थोड्या वेळातच नागपूरमध्ये जातील, पोहोचतील आणि संपूर्ण स्थितीची पाहणी करतील. मात्र एकंदरीतच विधिमंडळाच्या या अधिवेशनामध्ये आपल्याला बघायला मिळेल की नागपूर घटनेचे पडसाद आज सकाळपासूनच उमटायला सुरुवात झालेली आहे. विरोधक या प्रश्नावरून आक्रमक होतीलच. या घटनेनंतर अनेक प्रश्न विरोधकांकडून उपस्थित करण्यात येतील. पायऱ्यांवरचं विरोधकांचं आंदोलन हे आजच्या या नागपूरच्या घटनेच्या भोवतीच गुंफलेलं असेल. इतकंच नाही तर सभागृहात सुद्धा राज्याच्या कायदा सुव्यवस्थेविषयी विरोधक प्रश्न उपस्थित करतील. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमधल्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर आपलं निवेदनही सादर करतील. कदाचित दोन्ही सभागृहांमध्ये त्यांचं हे निवेदन सादर होईल. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नागपूरमध्ये काय आहे, काय अधिकच्या उपाययोजना केल्या जात आहेत, जे त्या ठिकाणचे दंगेखोर आहेत त्यांची धरपकड कशी केली जाते, जे समाजकंटक आहेत त्यांची धरपकड कशी केली जाते, कोम्बिंग ऑपरेशन कसं होतंय याबाबतची विस्तृत माहिती ते आपल्या निवेदनात देण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर नागपूरसारख्या घटनेचे पडसाद हे इतर ठिकाणी, इतर शहरांमध्ये उमटू नयेत, Maharashtra तल्या इतर भागांमध्ये उमटू नयेत, यासाठी प्रतिबंधित काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. त्या दृष्टीने काय नेमकी सरकार पावलं उचलतंय याकडे सुद्धा आज लक्ष असेल. कदाचित त्याची उत्तरं सुद्धा आजच्या या अधिवेशनामधून मिळतील. मात्र एकंदरीतच जर हा संपूर्ण कालावधी बघितला आपण अधिवेशनाचा, तर अधिवेशनाच्या अगदी पहिल्या दिवसापासून औरंगजेबाची कबर असेल किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा विषय असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे विषय हे सातत्याने चर्चेत येत राहिले. दरम्यान अबू आझमींचं सुद्धा वादग्रस्त वक्तव्य झालं, त्याच्यासाठी त्यांचं निलंबन देखील झालं. त्यानंतरच्या या सगळ्या घटना पाहता आजची जी घटना आज बघायला मिळते आपल्याला नागपूरमध्ये जी तणावपूर्ण स्थिती आहे, या तणावपूर्ण स्थितीवरून विरोधक हे आक्रमक होतीलच, मात्र सोबतच सत्ताधारी सुद्धा यावर आपण किती कठोर पावलं उचलतो आहोत किंवा आपली भूमिका किती कठोर आहे हेच सांगण्याचा प्रयत्न करतील. आणि त्याचाच एक भाग म्हणून चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः नागपूरमध्ये हजर होत आहेत. इतकंच नाही तर ते माल परिसरामध्ये फिरून त्या संपूर्ण परिसराची पाहणी करणार आहेत. तसा रिपोर्ट ते आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना देतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सभागृहामध्ये आपलं निवेदन सादर करतील. त्यामुळे एकंदरीतच नागपूरमधील स्थिती निवळण्याकरता सरकार नेमकी काय काय पावलं उचलतंय, Maharashtra तल्या इतर भागांमध्ये काय काय काळजी घ्यायची आहे याचं विस्तृत निवेदन आज केलं जाईल. मात्र एकंदरीतच नागपूरमधल्या या घटनेचे पडसाद आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये आपल्याला उघड उघडपणे बघायला मिळतील यात शंका नाही.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.